सदतीस सुटला या मैदानातला आणि सदतीसचा रणसंग्राम चालू झाला. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक सदतीसचा निकाल आहे. आज क्रमांक सहा वर धावलेली गाडी कैलासाचे सतीश उर्फ हरिभाऊ वासुदेव देशपांडे कोळेवाडे यांचा मोठा लक्ष आणि सार्थक विजय पाटील आकाशनगर यांचा सुंदर सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. येऊ चला एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न येऊ द्या.
गड क्रमांक सत्तावीस चे विजेते बैलगाडी मालक आपण स्टेज जवळ या, अन्यथा आपला निकाल कॅन्सल करण्यात येईल. पटकन आपण स्टेज जवळ यायचंय.
गट क्रमांक एकतीस चा निकाल जो पहिला निकाल दिला होता नाथ साहेब प्रसन्न राहुल पेवरे.